सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता.
तर नमस्कार मित्रांनो, माझ्या दुसऱ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहेत लालबागच्या आणि मुंबईतील इतर काही प्रसिद्ध गणपतींच्या दर्शनाला. आत्ता आम्ही चौघेजण जात आहोत कंचाळला. कंचाळला पोहोचताच बस देखील आली. बस पकडून आम्ही जात आहोत पालघरला. आमचे दोन पार्टनर पालघरला थांबलेले आहेत, त्यांना सोबत घेऊन आम्हाला विरारला पोहोचायचं आहे. तर आत्ता आम्ही उतरलो आहे पालघर डेपोमध्ये. त्यानंतर लगेच रिक्षा पकडून आम्ही स्टेशनला आलो. तर हे आहे पालघर स्टेशन. स्टेशनवर नाश्ता करून आम्ही विरार ट्रेनची वाट बघायला लागलो. थोड्याच वेळात ट्रेन देखील आली. ट्रेनमध्ये आम्ही सर्व धमाल करत विरारला आलो आणि विरारवरून रिक्षा पकडून आम्ही अनिकेत दादाच्या फ्लॅटवर आलो. दादाच्या फ्लॅटवरून जीवदानी मातेचं मंदिर खूपच मस्त दिसत होतं आणि त्याचबरोबर विरार सिटीसुद्धा. रात्री आठ वाजता जेवण वगैरे करून आम्ही मुंबईकडे जायला निघालो. थोड्याच वेळात आम्ही मुंबईला पोहोचलो. मुंबईला पोहोचून आम्ही श्रीदादाची आणि त्याच्या फ्रेंड्सची वाट बघायला लागलो. पंधरा वीस मिनिटात श्रीदादा देखील आला. श्रीदादाच्या फ्रेंड्समुळे आमचं सर्व गणपतींचं व्ही आय पी दर्शन झालं, त्यामुळे आमचा खूपच वेळ वाचला. तर सुरुवात आमची परेलच्या राजापासून झाली, त्यानंतर परेलचा महाराजा, नंतर परेलचा सम्राट, त्यानंतर आम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी निघालो. गर्दी खूप असल्यामुळे दर्शनाला खूप वेळ लागला. आतमध्ये खूप गर्दी असल्यामुळे मला व्हिडिओसुद्धा काढता आली नाही. तर हा बघा मित्रांनो, लालबागचा राजा. लालबागच्या राजाला पहिल्यांदा पाहून खूपच भारी वाटलं. डेकोरेशनला तर काही तोडच नव्हती. थोड्याच वेळात आम्ही बाहेरसुद्धा आलो. रात्रीचे तीन वाजूनसुद्धा गर्दी कमी होत नव्हती. त्यानंतर आम्ही खाऊ गल्लीकडे जायला निघालो. खाऊन झाल्यावर आम्ही परत दर्शनाला निघालो. तर आम्ही बघितलेल्या मंडळापैकी या मंडळाचं डेकोरेशन खूपच भारी होतं.
चालत चालत आम्ही या बाप्पाकडे आलो. या बाप्पाची मूर्ती खूपच मोठी होती. पहाटे सात वाजता आम्ही विरारला पोहोचलो. आराम वगैरे करून आम्ही विरारचे गणपती बघायला गेलो. विरारच्या राजाची कन्सेप्ट खूपच भारी आहे मित्रांनो. तर कन्सेप्ट असा आहे की लालबागच्या राजाची सेम मूर्ती इथे नेक्स्ट इयरला असते. त्यानंतर ट्रेन पकडून आम्ही पालघरकडे जायला निघालो. त्यानंतर आम्ही पालघरचे गणपती बघायला आलो. नंतर बस पकडून आम्ही घरी जायला निघालो आणि पाच वाजता आम्ही पाचमाळला उतरलो आणि मग रिक्षा पकडून आम्ही घरी गेलो. तर हे माझे ग्रुप मेंबर्स मित्रांनो. तर आत्ता तुम्हाला आम्ही बघितलेले सर्व गणपती बाप्पा दाखवतो. तर हा होता माझा सेकंड व्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.